हां.
तुझ्या सुनाला डोळा लागल्यात म्हणून आंबोळीला काय तर कर्जूर घालतील म्हणून मीच मी मागितलं होतं, त्या निमित्तानं तर घालतील म्हणून. अरे हे बाळूमामाकडे न्यायचं आहे, तुला मागणं भजी देतो, उष्ट होतील, तुला मागणं देतो भजं, तवर बस म्हणाले.
हं. असं.
घरात न देवाऱ्या न निवद दाखवता, घरात घरात चार बुटीत आंबोळ्या न ठेवता ते सगळ्याच आंबोळ्या गठडं बांधले आणि शेजार पाजाऱ्यासनी न देता आंबोळ्या घेऊन ते मामाकडे गेले.
हां. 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 बर.
काय आणलेस ग?
म्हणजे घरात सुनाला बी ठेवले नाही.
सुनाला बी ठेवली नाही,
हां. निवद बी दाखवले नाही.
नाही देवत दाखवलं नाही, शेजार पाजाराला कुणाला कसलं झाले बघा म्हणून दिले नाही, काय नाही, गठडे बांधलेले मामाला घेऊन गेले.
हां. हां, हां.
मामा म्हणाला काय आणलेस? अगं तू आंबोळ्या मागाडले होतास म्हणताना घेऊन आला. तुझ्या आईला लावला रांड्या म्हणाला, मला आंबोळ्याला कमी आहे म्हणाला. ते चौघजण दोस्त होतो, ते प्रत्येक ह्याला यायचं एकादशीला मामाकडं.
हां. हां.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
आहे बरोबर आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित देतात गोळ्या औषध पाणी, वरचेवर वरचेवर फोन करतात.
हां, हां.
काय कमते डाकर चांगलं आहे ते, विशेष काय. हां,
हां, हां, हां. बरोबर. विरकर डॉक्टर.
त्यांनी आणि फोन घेतात.
हां, हां.
हां, आलं तर काय तुमचं नाव घेतात, हाय येत्यात जात्यात, हाय येत्यात जात्यात म्हणलं.
बर. हां, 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 हां.
त्यांच्या मागं तापत राहिले.
बरोबर. त्यांच्यामुळे.
तापत्र आहे म्हणलं, कुणाला तर लावून देतात आणि आपण बी येतात, फोन करतात म्हणलं, सगळं सांगतोय मी त्यांना.
हां, हां. हां. हां, हां, हां. चला. जय balumama.
काय झालं की सून पोटशी झाली राहिली होती.
हां.
मग मामाकडं ते सासू गेलते.
हां.
मग मामाला म्हणा लागले, मामा माझं चांगलं झालं आहे.
हां.
काय झालं? बरं बरं झालं असेल का रांड, तुला चांगलं व्हायला काय झालं तुझं म्हणाला, तुझं काय वाईट आहे काय, चांगलं झालं असेल, बरं मला आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हणाला.
हां. हां. हां.
म्हणजे सून पोटोशी राहिल्या म्हटल्यावर ह्याला आंबोळी खाऊ वाटली. मामाचं हां सुनाला आंबोळ्या खाऊ वाटल्या होत्या.
मामाला खायला वाटली. हां. हां. हां.
ते मामानं अंतरी वळिकलं म्हणाला तुझं चांगलं झालं पण मला आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हणाला.
हां, हां.
आंबोळ्या खाऊ वाटल्यात म्हटल्यावर बरं काय हरकत नाही म्हणाले, पुढच्या पावटी येताना आंबोळे घेऊन येतो ये म्हणाला.
हां.
मग गावाकडे गेले. मग सुनाला म्हणाले, अगं मामानं आंबोळ्या मागितल्या आहे गं.
हां.
मग सून आनंदात म्हणाला, मामानं माझं डोहाळं वळिकल्यात आणि काय तर का असताना मला आंबोळ्या खायला आता मिळत्या, अशी तिची बी भावना झाली.
हां. मिळतात. हां.
बरं म्हणाले कधी जाणार आहे? आणि 4 दिवसात जाणार आहे. मग 4 दिवसात मग करूया आंबोळ्या. मग त्यानं सुनेला आपलं पाणी न्हावण करून सगळे दोघींनी मी राहिला आणि आंबोळ्या तयार केल्या.
हां. हां, हां, हां.
मग आंबोळ्या तयार केल्यानंतर म्हणाले ही गठडं बांधलं, त्यावर एक नारळ ठेवला, आणि काय असेल ते आपलं पेरावं म्हणून मामाला काय तर बांधली घेतली.
हां.
आणि घरात न देवाऱ्यावर न निवद दाखवता, घरात घरात चार बुटीत आंबोळ्या न ठेवता ते सगळ्याच आंबोळ्या गठडं बांधले आणि शेजार पाजाऱ्यासनी न देता आंबोळ्या घेऊन ते मामाकडे गेले.
हां. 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 बर.
काय आणलेस ग?
म्हणजे घरात सुनाला बी ठेवले नाही.
सुनाला बी ठेवली नाही.
हां. देव निवद बी दाखवले नाही.
नाही देव दाखवलं नाही, शेजार पाजाराला कुणाला कसलं झाले बघा म्हणून दिले नाही, काय नाही.
हां.
गठडी बांधलेली मामाला घेऊन गेले.
हां. हां.
मामा म्हणाला काय आणलेस? अगं तू आंबोळ्या मागाडल्या होतास म्हणताना घेऊन आला. तुझ्या आईला लावला रांड्या म्हणाला, मला आंबोळ्याला कमी आहे म्हणाला.
हां.
तुझ्या सुनाला डोळा लागल्यात म्हणून आंबोळीला काय तर कर्जूर घालतील म्हणून मीच मी मागितलं होतं, त्या निमित्तानं तर घालतील म्हणून.
हां.
तर तू घातले नाहीस म्हणाला, मला घेऊन आलेस म्हणाला, हे उचला बुटीन नेऊन उतारते खड्ड्यात म्हणाला तिकडं.
हां. हां.
अहो मामा असं कसं काय? तसंच आहे म्हणाला, ज्याला खाऊ वाटलं त्याला मिळालं नाही, त्याला आम्हाला घेऊन काय करायचं, असं मामानं म्हणल्यावर ते
हां. हां. कुठं कुठं वाचल्या आई आंबोळ्या? कुठं कुठं वाचल्या?
नांगरलं तर रान आणि त्या नांगरटीच्या खड्ड्यात त्यात ओतलं.
हां. रान नांगरलेल्या खड्ड्यात.
खड्ड्यात.
नांगरच्या ह्याच्यात वतलं.
नांगरटीत त्या ओतलं त्या मामानं झाकलं आणि पुन्हा तिला लावून दिलं नाही, ठेवून घेतला आता.
हां. हां. हां.
आणि सकाळनं बघा जावं म्हटला गड्याशनी.
हां.
गडी बघाय गेलं तर सारं त्यात आळ्याच झाल्या त्या की किडच होऊन बसल्या.
हां. हां. हां.
हा, बुच बुच बुच
तिकडे बचबच आला
हां. हां.
किडच सगळं वर दिसायला लागलं गड्याशी.
बर.
दिसायला लागलं म्हटल्यावर मग त्याने आपलं ते कशाला परत पंचायती करतील हो पुन्हा.
बर. हां. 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 बरोबर आहे.
मग ते काय झालं की त्या सुनेच्याबद्दल एवढं मामाला का जिवाळा काळजी, तर ते सून मामाहून करून आणला होता त्याला.
हं. हां. हां. हां.
आणि त्यावेळेला ते लगीन मेंढरात केलं कापशीला.
हां. कापशीला.
हां, कापशीला लगीन मामानं मेंढरात केलं.
हां. हां.
मग त्यावेळेला ते म्हणताना मामा तिच्या काळजीसारखा असायचा.
ते कोण नाव माहीत आहे का त्यांचं काय?
मला नाव काय माहिती नाही ते त्यावेळेस, काय आम्ही बारका असायचं कुठलं काय हे केलेलं बघितलेलं स्वतः काही असे व.
माहीत नाही. हां. हां. बरोबर बरोबर.
तर ते काय गाणं अजब त्यावेळेला मामाचं का नाही ते प्रत्येक.
आणि काय सावकाराचं काय वाण्याचं काय सांगाल की मगाशी?
हा
वाण्याचं काय सावकाराचं आता मगाशी सांगाल की काय?
वाण्याचं आता.
वाण्याचं होय, हां हां, ते वाण्याचं तुम्हाला सांगतो.
हां. हां.
वाण्याचं असं झालं की मामाची बकरी खालतं गेली ते.
हां.
मग मामाची बकरी खालतं गेल्यानंतर इकडं वरतं आली. मग कुठं आले? आदमापूरला आले. आदमापूरला आल्यावर मग वाणी काय म्हटला बायकोला, मामाची बकरी आल्यात गौरीला आता ह्याच्यात आल्यात आणि जरा एक दिवशी जाऊन येऊया, मामाची गाठ पडून पाया पडून येऊया.
हं.
मग जायचं झालं तर मोकळं कसं जायचं, काहीतरी घेऊन जायला पाहिजे.
हं.
होय, काहीतरी घे की चार भाकरी. मग ते त्याने म्हटले मग आपलं दळाप दळून आणले, मग 10-20 भाकरी, ते भजे, हे सगळं तयार करायला लागले.
हं. हं. हं.
मग तवर काय झालं, ते पोरगं भावाचं तिच्या दिराचं पोरगं झोपल्यालं होतं, त्याला ते वास गेला भजी तळत्याला बघून वास आला.
हं. हं. बर.
मग ते तबाक्षरी उठलं आणि ते पोरगं म्हटलं,
हं. हं.
आई मला भजा दे.
हं.
मग ते काय म्हटले, अरे हे बाळूमामाकडे न्यायचं आहे, तुला मागणं भजी देतो, उष्ट होतील, तुला मागणं देतो भजं, तवर बस म्हणाले.
हं. हं. असं. हं.
बरं म्हटलं, बसलं बसलं त्याला झोप आली, ते आणि जाऊन हातरुणावर झोपलं.
हं. हं.
झोपलं, हे नाही अरवाळी उठलं.
हं.
मग त्या पोरग्याला आपलं काय झोपलं होतं, पोरगं म्हणाले आता झोपलंय, मागणं उठल्यावर त्याला दे म्हणून जावंला सांगितले, या बुटीत भजी आहेत, भाकरी आहे, भात आहे, पोरग्याला उठल्यावर दे मागणं.
हां. हं, हं.
बरं बरं देतो, जावा तुम्ही म्हणाले. मग त्याने सकाळी 8ला एसटीला गेलं.
हं.
मग तिथं गेला कुठं adamapurat.
हं.
मी जेवतो बोल बोल.
adamapurat गेलं, ते गडे जण सगळे होते बस.
जेवा, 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 जेवा.
आ adamapurat
हां.
तुम्ही जेवाय बसा म्हणून.
गेल्या.
हां, हां.
adamapurat गेल्यानंतर काय झालं, ते गटरा तिथे ठेवलं होते ने.
हां. हां.
मग ते मामा म्हणाला, अरे वान्या काय आणलायस रे?
हां.
अगं मामा तुम्ही आलायसा खालतीकडं आता म्हणता जरा काय तर भाकरी भजं करून घेऊन आले.
हां.
होय त्याच्या आईला बोले म्हणाला, सकाळपाळ्या उठल्याबरोबर मला खाऊ वाटलं तेव्हा दिला नाही, आता कशाला मला घेऊन आलायस रे रांडेच्या म्हणाला.
हां. <laughs> हां.
<laughs> हा सकाळी उठल्याबरोबर मला खाऊ वाटलं होतं तेव्हा दिला नाही, उष्ट होतंय म्हणलास का नाही?
असं आहे मामा. हां. हां. हां.
तर होय म्हटलं की म्हणाला. मग बायको बी इरामली, ते बी इरामला.
हां, हां.
जरा उष्ट म्हणायचं नाही, ज्याला खाऊ वाटलं होतं त्याला तवा त्याला दिला असता तर माझा आत्मा शांत झाला असता की म्हणाला.
शांत झाला असतं. होय.
म्हणजे अशी मामा वळखत होता हो, घरातनं पाहुणं मोजली म्हणजे कसं आलायस काय आलायस.
केवढ्या कथा केवढ्या कथा आहेत तुमच्याकडं काय?
हा
किती कथा आहेत म्हटलं अजून?
अजून माप तर काय आहे काय सपायचं नाहीत का त्या, कळालं का?
हां, हां.
माझ्या प्रत्यक्षात घडलेल्या गोष्टी ज्या आहेत समोर माझ्या सांगितलेल्या लोकांनी केलेले. मग आणि एकानं काय केला की चौघजण दोस्त होतो, ते प्रत्येक ह्याला यायचं एकादशीला मामाकडं, एकादशीला यायचे आणि एक दिवस राहायचे, 2 दिवस आणि जायचे.
हां, हां. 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 हां.
मग एका एकादशीला काय झालं?
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.